Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विवेकानंद युवा फाउंडेशन व बहुद्देशीय संस्था कबनूरच्या वतीने गणेश मूर्तीचे पुन्हा विसर्जन. विवेकानंद युवा फाउंडेशन व बहुद्देशीय संस्था कबनूरच्या वतीने रुई नदी बांधारा येथे नदीपात्रापासून बाजूला पडलेल्या गणेश मूर्ती एकत्रित करून पुन्हा विसर्जित करण्यात आले व नदीपात्राभोवती स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी उपस्थित संस्थापक अध्यक्ष दत्ता शिंदे, उपाध्यक्ष उत्तम जाधव, दत्ता पाटील, दिलीप कुंभार, दत्तात्रय वसंत शिंदे, राहुल चव्हाण, एकनाथ पवार, अभिजित सुतार, विशाल शिंदे, ऋषिकेश चव्हाण, अवधूत सरवंदे, मनोज शिंदे इत्यादी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.